कोपरगाव येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर आता माता रमाई जयंतीनिमित्त रिपाईचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री ramdas athawale यांच्या प्रमुख उपस्थितीत संविधान सन्मान सोहळ्याचं व सामाजिक समता परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. मंत्री ramdas athawale यांचे शहरात आगमन होताच मोठ्या प्रमाणात फटाक्यांची आतिषबाजी करत येऊन त्यांच्यावर जेसीबीच्या साहाय्यानं पुष्पवृष्टी करण्यात आली आहे. तसेच क्रेनच्या मदतीनं असलेल्या भव्य पुष्पहारानं त्यांचं भव्य स्वागत करण्यात आलं. यावेळी आरपीआय आठवले गटाचे पदाधिकारी कार्यकर्त्यांसह ramdas athawale यांनी shirdi लोकसभा मतदारसंघात मोठे शक्ती प्रदर्शन केले आहे. यावेळी आठवले यांच्या हस्ते आरपीआय संपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत एनडीएला स्पष्ट बहुमत मिळून नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील असा विश्वास व्यक्त करत आगामी लोकसभा निवडणुकीसाठी एनडीएने रिपाईला दोन जागा द्याव्यात यासाठी आपण प्रयत्नशील असल्याचे सांगून shirdi ची जागा रिपाईला मिळाल्यास तेथून निवडणूक लढविण्याचे संकेतही आठवले यांनी दिले आहे. सदर प्रसंगी सुप्रसिद्ध व्याख्याते व संविधान अभ्यासक विठ्ठल कांगणे यांचा प्रबोधनाचा व भीमकन्या कडूबाई खरात यांचा भीमगीतांचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर माजी आमदार स्नेहलता कोल्हे, माजी नगराध्यक्ष मंगेश पाटील, रिपाईचे राज्य उपाध्यक्ष विजय वाघचौरे, राज्य सचिव दीपकराव गायकवाड, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश लोंढे, जिल्हा संपर्क प्रमुख श्रीकांत भालेराव, जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, युवक जिल्हाध्यक्ष पप्पू बनसोडे, तालुका अध्यक्ष अनिल रण रणनवरे, माजी सुनील मोकळ, राजाभाऊ गायकवाड, सोमनाथ लोहकरे, रामदास कोपरे, किशोर मैंद, आकाश डोखे, मंगेश मोरे, राहुल सोनवणे यांच्यासह रिपाईचे पदाधिकारी, आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते, भीमसैनिक, संविधान प्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी म्हणजे माझ्या भीमाने काहीच केली नव्हती कमाई, माझ्या भीमाने तशी काहीच केली नव्हती पैशाची कमाई, तरी त्यांच्या पाठीशी उभी होती त्यांची रमाई. आज रमाईची जयंती आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्यामध्ये रमाई ताकदीने त्यांच्या पाठीशी उभ्या राहिली. बाबासाहेब आंबेडकरांना अनेक वेळेला धमकीचे फोन आले. बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या समाजासाठी काम करत होते. बडोद्याची नोकरी सोडून बाबासाहेब आंबेडकर मुंबईला आले आणि रमाईला बाबासाहेबांची धास्ती असायची. हा भिवा ज्या वेळेला इंग्लंड अमेरिकेमध्ये गेला, कोलंबिया विद्यापीठामध्ये शिकायला हा भिवा गेला, त्यावेळेला अनेक वेळेला चिंतेत असायची आमच्या रमाई.
रमाई या फार ताकदीनं बाबासाहेबांच्या मागे उभ्या राहिल्या. त्या रमाईची आज एकशे पंचवीसावी जयंती आहे. आपण कोपरगावचे सगळे लोक मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित आहात. अनेक वेळेला पॅन्थरच्या चळवळीमध्ये मी या कोपरगावमध्ये आलेलो आहे. आज या ठिकाणी स्नेहलताई कोल्हेजी या कोपरगावच्या पहिल्या महिला आमदार म्हणून त्यांचं नाव सगळ्या महाराष्ट्रामध्ये आहे. शंकरराव कोल्हे, बिपिन कोल्हे यांचा वारसा चालवण्यासाठी त्या महिला असून अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांचं काम या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी मंगेश पाटील माजी नगराध्यक्ष, श्रीकांत भालेराव या जिल्ह्याचे प्रभारी आहेत, निरीक्षक आहेत. आज त्यांचा वाढदिवस आहे. बघता बघता त्यांची पंच्याहत्तर वर्षे निघून गेली, तरी ते त्या माझ्या पाठीशी उभे आहेत. अनेक या महाराष्ट्रातले कार्यकर्ते, देशातले कार्यकर्ते माझ्या पाठीशी उभे आहेत. कारण भीमा बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीशी मी कधीच नातं तोडलेलं नाही. मी स्वतः कुठून जाईन पण बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीशी कधीच नातं तोडणार नाही. जरूर मी मंत्री आहे. मंत्री कसं बनायचं या इतर लोकांना कळत नाही. आणि रिपब्लिकन पक्षाने पाठिंबा दिला bjp ला. हे पोरांनो गबस. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भ्रष्टाचाराच्या विरुद्ध रणशिंग उघडण्यात आलं आणि काँग्रेस पक्षाचा भ्रष्टाचार चव्हाट्यावर आणण्याचं काम नरेंद्र मोदींनी केलं. जनता त्यांच्या पाठीशी उभी राहिली. काँग्रेसच्या पाठीमागे पूर्वीच्या काळामध्ये जनता उभी होती, त्यावेळेला त्यांना सत्ता मिळत होती. आता दोन हजार चौदा पासून नरेंद्र मोदीच्या पाठीशी जनता आहे. इंडिया नावाची आघाडी, ही आघाडी नरेंद्र मोदींच्या विरोधामध्ये उभी आहे. त्यांचा विकासाचा रथ रोखण्यासाठी ते सगळे त्या ठिकाणी थांबलेले आहेत. पण मी इंडियाच्या आघाडीवाल्यांना सांगतो, जोपर्यंत आठवले पट्ट्या नरेंद्र मोदींच्या सोबत आहे तोपर्यंत तुम्हाला त्यांचा रथ अजिबात अडवता येणार नाही. किती प्रयत्न करा आपण, त्यांचा विकासाचा रथ पुढे पुढे जाणार आहे. तुझा समृद्धी मार्ग झालेला आहे. मुंबईवरून नागपूरपर्यंत सात तासामध्ये, मुंबईला पोहोचायला तीन तासामध्ये तुम्ही इथून पोहोचताय. विमानाने जायचं असलं तरी जायला एक तास, अगोदर एक तास, उतरायला एक तास.
त्यामुळे अशा पद्धतीने अनेक रोड जे आहेत, अनेक नॅशनल हायवे आहेत, नितीन गडकरींच्या नेतृत्वाखाली झालेले आहेत. या देशामध्ये जनधन योजनेचे अकाउंट पन्नास कोटी अकाउंट या देशामध्ये उघडण्यात आलेले आहेत, एकावन्न कोटी अकाउंट. मुद्रा योजना जी आहे पन्नास हजारापासून दहा लाखापर्यंत विना लोन मिळतंय. जवळजवळ बेचाळीस कोटीपेक्षा जास्त लोकांना मुद्रा योजनेचं लोन मिळालेलं आहे. जवळजवळ दहा कोटीपेक्षा जास्त लोकांना गॅस सिलेंडर मिळालेला आहे. ज्यांच्या घरामध्ये चुलीवरती स्वयंपाक बनवला जायचा, आमच्या आई वडिलांचे, आमच्या आई ते बहिणींचे डोळे लालबुंद व्हायचे. नरेंद्र मोदी यांनी ठरवलं की ज्यांच्या घरामध्ये गॅस सिलेंडर नाही त्यांना गॅस सिलेंडर देण्याचा निर्णय घेतला आणि दहा कोटी लोकांना आतापर्यंत गॅस सिलेंडर देण्यात आलेला आहे. कुणाच्या घरामध्ये नसेल तर सांगा, गॅस सिलेंडर प्रत्येकाला मिळणार आहे. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून चार कोटी लोकांना घरं मिळालेली आहेत. कालच्या बजेटमध्ये दोन कोटी लोकांना आणि घरं देण्याचा निर्णय घेतलेला आहे. ऐंशी कोटी लोकांना फ्रीमध्ये धान्य पुढची पाच वर्षे मिळणार आहे. एक कोटी तरुणांना स्किल ट्रेनिंग देण्यात आलेलं आहे. अनेक योजना ज्या आहेत, अनेक योजना या देशामध्ये राबवण्यात आलेल्या आहेत आणि त्यामुळं दोन हजार चोवीस मध्ये आपल्याला कसली चिंता अजिबात नाही. रिपब्लिकन पक्ष जो आहे, रिपब्लिकन पक्ष आपल्या सोबत आहे, आपले प्रश्न सोडवण्यासाठी आपल्या सोबत आहे. आणि या ठिकाणी आमचे विजय वाकचौरे या ठिकाणी आहेत, आमचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आहेत, प्रकाश लोंढे आहेत, दीपक गायकवाड आहेत, सुरेंद्र थोरात आहेत, जिल्ह्याचे युवा अध्यक्ष पप्पू बनसोडे आहेत, या तालुक्याचे अध्यक्ष अनिल अनिल रणनवरे. म्हणजे जे पूर्वीच्या काळामध्ये जे फक्त फिरवायचे भोवरे, ते आज तालुक्याचे अध्यक्ष झालेले आहेत अनिल रणनवरे. चांगला माणूस आहे, ताकदवाला माणूस आहे.
अनिल भाऊ तुम आगे बढ़ो, अनिल सर तुम आगे बढ़ो.
बोला अनिल भाई आगे बढ़ेंगे तो मैं भी आगे बढ़ूंगा, अनिल भाई आगे बढ़ेंगे तो मैं भी आगे बढ़े मैं भी आगे बढ़ूंगा. मैं तो दुश्मन के साथ लड़ रहा हूं, तू कब लड़ेगा. तर अनिल अत्यंत चांगला कार्यकर्ता आहे, मजबूत कार्यकर्ता आहे. सगळे फुलं जी आहे ती फुलं मला वाटतं कोपरगाव तालुक्यामध्ये शिल्लक राहिली नसतील फुलं. आणि हार सुद्धा एवढा मोठा हार, जरी तुम्ही मला घातला असला हार तरी मी मानणार नाही अजिबात हार.
मी तर होणार आहे घोड्यावर स्वार, मी तर आहे घोड्यावर होणार आहे स्वार, जेवढे घालायचे तेवढे घाला मला हार. त्यामुळे आपण सर्वजण जे आहे आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. सुरेंद्र थोरात नाव घेतलं ना,
सोमनाथ
हा, सोमनाथ लोकरे आहे, ठीक आहे, हा अखिलबाई शेख आहेत, आणि शेख, अमोल थोरात, पवन थोरात, ठीक आहे, हा संकेत मगर, हा आकाश जोशी आणि आपले प्रकाश कोपरे आज आपल्यामध्ये नाही.
अखिल वैशेख अखिल वैशेख आणि शेख आणि शेख अमोल थोरात, संकेत मगर, संकेत संकेत मगर, संकेत मगर, आकाश डोके, आकाश डोके.
प्रकाश कोपरे पॅन्थरच्या काळामध्ये माझ्या पाठीस उभे राहिले. मी एकटा बॅग अडकून मी बसमध्ये उतरून अनेक वेळेला मी आलो आणि आज बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ आपल्या अनेक सभा झाल्या. गावागावामध्ये पॅन्थरच्या छावण्या उभ्या राहिल्या. गावागावामधले प्रश्न जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि कोपरगाव तालुका हा तसा अत्यंत महत्वाचा तालुका आहे. माननीय शंकरराव कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली विकासाच्या दिशेनं भरधावपणे जाणारा हा तालुका आहे. या तालुक्यामधले जे काही प्रश्न असतील अजूनही ते प्रश्न सोडवण्यासाठी मी नरेंद्र मोदींच्या सरकारमध्ये आहे. एकदा मी निवडणुकीमध्ये या ठिकाणी हरलो होतो. हरणं जिंकणं हे निवडणुकीमध्ये असतं. पण जर मला कदाचित ज्यावेळेला संधी मिळाली म्हणजे या देशामध्ये आहे नरेंद्र मोदींची आंधी, का मिळणार नाही मला या ठिकाणी संधी? ठीक आहे, तो तो काही विषय नाही आहे. इथं आमचे आमचे लोखंडेजी आमचे मित्रच आहेत, या ठिकाणचे ते खासदार आहेत, त्यांना तिकीट दिलं तर त्यांना निवडून आणायचं आहे. मला जर संधी माझी राज्यसभा दोन हजार सव्वीस पर्यंत आहे, त्यामुळे मी इथं काय फार आग्रही असं नाही आहे, परंतु जर मला मिळाली तर संधी तर आम्ही चर्चा करून पाहणार आहोत. रिपब्लिकन पक्षाला दोन जागा मिळाव्यात अशा पद्धतीची आमची मागणी आहे. चर्चा करून याच्यातून मार्ग आम्ही काढणार आहोत आणि मला जर अशा पद्धतीची संधी मिळाली तर केंद्राच्या मंत्रिमंडळामध्ये माझा नंबर लागणारच आहे. दुसऱ्यांचा कोणाचा लागेल की नाही काय सांगता येत नाही, पण या पट्ट्याचा नंबर लागणारच आहे. त्यामुळे ठीक आहे, मंत्रिपदाचा विषय तर नाही आहे. मी काय मंत्री.
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.